नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक झटपट कसा करायचा त्यासाठी काही टिप्स दिलेल्या आहे आणि संपूर्ण स्वयंपाक दाखवलेला आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला ही एक थाळीही बनवून दाखवतो. तर ह्यामध्ये आपण कांदा भजी तसेच गुळवणी, तर इथे तुम्ही तुमच्या सोयीनुसार पदार्थ वाढवू शकता. तसेच कटाची आमटी, तसेच मऊसूत असा भात आणि मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या, तसेच तळणही केलेले आहे. तर ही रेसिपी आणि बनवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे डाळ घेतलेली आहे पाव किलो म्हणजे एक वाटी आणि तसेच तांदूळही घेतलेले आहेत आणि गुळवणीसाठी गुळी वापरलेला आहे. तर इथे आपण सर्वात प्रथम डाळ व तांदूळ धुवून घेणार आहोत. तर त्याआधी आपण इथे गुळवणी बनवण्यासाठी गुळवणी बनवून घेऊया. तर इथे एक भांडे पाणी घेतलेले आहे. तर त्यामध्ये म्हणजे इथे 2 वाटी पाणी घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे आणि ते गॅसवर आपण उकळू देणार आहोत. तर तोपर्यंत आपण इथे भाताचे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तसेच तेही छान मीठ मिक्स करून आपल्याला भात शिजण्यासाठी ठेवायचा आहे. आणि इथे मी डाळही छान धुवून घेतलेली होती. तर त्यामध्ये डाळीच्या 4 पट पाणी ओतून घेणे, आपल्याला कटाची आमटी कितपत पाहिजे तेवढे पाणी ओतून घ्यायचे आहे. तसेच हळद टाकायची आहे अर्धा लहान चमचा, तसेच तेल टाकलेले आहे 1 चमचा आणि ह्याला छान मध्यम आचेवर एक शिट्टी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपली डाळ छान मऊसूद अशी शिजली जाते. तर इथे आपली डाळ व भात शिजत आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊया. तर इथे 1 वाटी मी चणा डाळ घेतलेली होती, तर त्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. मीठ टाकलेले आहे चवीनुसार, रंगासाठी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि एक पळी तेल घालून तेल छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला इथे सेमी सॉफ्ट असा कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता कणिक छान मळून झाल्यानंतर अशा प्रकारे छान ती टिवचून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कणिक छान मळून घेणे, जेणेकरून ती छान मऊ लुसलुशीत अशी आपल्याला कणिक मिळेल. कणिक छान मळून झाल्यानंतर थोडेसे तेल टाकून पुन्हा एकदा ही कणकेला तेल लावून घेतल्यानंतर ही कणिक आपल्याला 15 ते 20 मिनटं साईडला ठेवायची आहे. तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये कटासाठी मसाला बनवून घेऊया. तर इथे एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा तेलामध्ये टाकलेला आहे. तर इथे तेल मी 1 चमचा घेतलेले आहे. तर त्याचबरोबर हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत 3 ते 4.
तर इथे कटाची आमटी आपण हिरव्या मिरचीची बनवणार आहोत. तर छान कांदा नरम झाल्यानंतर इथे सुके खोबरे टाकलेले आहे 2 चमचे आणि खोबरी आपल्याला छान सोनेरी रंगावर कांद्याबरोबर भाजून घ्यायची आहे. आणि छान खोबरे भाजल्यानंतर मध्ये साईडला सर्व मसाला करून इथे 1 चमचा तीळ टाकून तेही छान यामध्ये भाजून घ्यायचे आहे. तसेच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 15 ते 20, हा गावठी लसूण आहे म्हणून ते 15 ते 20 घेतलेल्या आहे. आणि आलं घेतले अर्धा इंच, तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घेणे. आणि मूठभर इथे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. आणि हा सर्व मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला वाटायचा आहे. तर इथे पाहू शकता कुकरची शिट्टी होऊन कुकरची वाफ संपल्यानंतर कुकर खोलून पाहूया. तर इथे आपली ही डाळ छान मऊसूत अशी शिजलेली आहे. तर ह्या डाळीतील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर एका चाळणीवर सर्व डाळ ही शिजलेली काढून घेणे आणि त्यातील सर्व पाणी नितळून घ्यायचे आहे. आणि आता इथे पुरण बनवण्यासाठी पसरट भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये ही सर्व डाळ आपण टाकून घ्यायची आहे. आणि ही डाळ आपल्याला 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपले पुरण पातळ होणार नाही आणि झटपट तयार होईल. तर डाळ छान परतल्यानंतर इथे 1 वाटी डाळ घेतली होती, तर 1 वाटी छान बारीक चिरून घेतलेला गूळ छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता गूळ छान वितळल्यानंतर हे पुरण आपले पातळ असे झालेले आहे. तर हे छान आपल्याला कोरडे अर्धवट कोरडे करून घ्यायचे आहे. तर हे पुरण झाले कसे समजायचे ह्याची ट्रिक एक दाखवते. पुरण छान परतून झाल्यानंतर इथे पाहू शकता चमचा उभा करत आहे तर तो एका साईडला कलंडला गेला आहे, म्हणजे आपले पुरण झाले नव्हते. आणि आता इथे पाहू शकता चमचा आपला मध्यभागी ठेवल्यानंतर स्ट्रेट उभा राहिलेला आहे, म्हणजे आपले पुरण झालेले आहे. तर इथे सुंठ जायफळ पावडर टाकलेली आहे 1 चमचा, तर ती छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे पुरण आपल्याला हलके कोमट होईपर्यंत कोमट करून घ्यायचे आहे, म्हणून साईडला काढून ठेवणे. तर त्यातील पुरण कोमट होईपर्यंत आपण इथे कटाची आमटी बनवून घेऊया. तरी जो आपण सुरुवातीला मसाला भाजला होता तो छान मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचे आहे. शक्य असल्यास 2 ते 3 चमचे टाकून छान हे वाटण बारीक करून घेतलेले आहे. चला तर मग कटाची आमटी इथे करायला घेऊया. तर इथे 2 पळी मी तेल घेतलेले आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पाने आणि हिंग टाकायचं आहे पाव लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, धने पावडर 1 चमचा, रंगासाठी अर्धा लहान कश्मीरी मिरची पावडर, हळद घेतलेली आहे अर्धा लहान चमचा. छान हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि परतल्यानंतर जे वाटण केलेले आहे ते ह्यामध्ये टाकून ह्या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत परतायचे आहे.
तर हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतताना ह्यामध्ये साखर टाकायची आहे. अर्धा लहान चमचा साखर टाकल्याने आपल्या ह्या कटाच्या आमटीला छान कट येतो. आपली आमटी गोड बनत नाही म्हणून इथे नक्की तेल सुटण्यासाठी आणि कट येण्यासाठी इथे अर्धा लहान चमचा साखर टाका. छान ती परतून झाल्यानंतर पाहू शकता मसाल्याला छान पाणी सुटल्यानंतर जी आपण येळवणी काढले होते म्हणजे डाळ शिजलेले पाणी ते ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर इथे मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर ह्या आमटीला एक छान मोठ्या आचेवर दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर इथे गॅसची फ्लेम अतिशय लो करून आपल्याला ही आमटी 10 ते 15 मिनटं लो आचेवर छान उकळू द्यायची आहे. तर इथे आमटी उकळत आहे तोपर्यंत आपण पुरण बारीक करून घेऊया. तर इथे त्या स्ट्रेनरमध्ये पुरणाची चाळण घेतलेली आहे. तर त्यामध्ये हे पुरण छान चमच्याच्या साहाय्याने आपण पुरण बनवून घेऊया. जर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्यानेही बनवून घेतलं तरी चालेल किंवा मिक्सरला जर तुम्हाला बनवता येत असेल तर मिक्सरलाही हे पुरण बनवून घेऊ शकता. पाहू शकता छान आपले मऊसूत असे हे पुरण तयार आहे. तर हे पुरण सर्व मी बारीक करून घेते तोपर्यंत आपली कटाची आमटीही झालेली आहे. तर हे पुरण अशा प्रकारे छान तयार झाल्यानंतर इथे पाहू शकता छान आपल्या आमटीलाही तयार झाली आणि कटही छान निघालेला आहे. तर वरून छान हिरवीगार कोथिंबीर टाकून ही आपली कटाची आमटी तयार आहे. नक्की ही कटाची आमटी अशा प्रकारे करून पहा, अतिशय चविष्ट लागते. तर आता कटाची आमटी झाल्यानंतर आपण आता इथे पुरणपोळी बनवायला घेऊया. तर छान एकदा पुन्हा एकदा आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे छान 3 ते 4 मिनटं ही कणिक मऊ लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायची आहे. जितकी तुम्ही ही कणिक मळाल तितकी मऊ आपली ही मऊसूत अशी पुरणपोळी तयार होते. तर शक्य असल्यास इथे थोडेसे ओला पाण्याचा हात करून पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला छान चिवडून घ्यायची आहे. आणि नंतर छान मऊ लुसलुशीत झाल्यानंतर पुन्हा एकदा 1 चमचा तेल टाकून पुन्हा एकदा तेलामध्ये ही छान आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान आपटून कणिक मळून घेणे. तर आपली ही पुरणपोळीसाठी छान कणिक तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता छान थोडेसे पीठ घेऊन त्याचा छान एक उंडा ओळलेला आहे आणि छान तो पिठामध्ये कोरड्या पिठामध्ये घोळून बोटाच्या साहाय्याने ह्याचा वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे वाटीचा आकार करून झाल्यानंतर जेवढे आपण कणिक घेतले त्याच्या दुप्पट आपण इथे पुरण घेतलेले आहे. तर इथे छान हे पुरण ह्यामध्ये दाबून आपल्याला अशा प्रकारे जसे आपण मोदक गोळा करतो त्याप्रमाणे ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला हा पुरणपोळीसाठी उंडा तयार झालेला आहे. तर अजून एक तुम्हाला उंडा दाखवते. तर इथे पाहू शकता कणकेपेक्षा पुरण डबल घेतलेले आहे, तरीही आपली पोळी इथे फुटणार नाही, अतिशय मऊ लुसलुशीत अशी बनणार, टम्म अशी फुगणार. तर तो पिठाचा गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून वाटीचा आकार ह्याला करून घ्यायचा आहे आणि पुरण छान दाबून आपल्याला ह्याचा छान बंद करून घेणे, जेणेकरून वरील तोंड जर रिकामी राहिले तर पोळी फुटण्याची शक्यता आहे. म्हणून अशा प्रकारे छान बंद करून हा गोळा घ्यायचा आहे. तर इथे पोळपाटाला मी कॉटनचे कापड बांधून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्या पुरणपोळीला एक्स्ट्राचे पीठ लागणार नाही व पीठही लागणार वापरण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे हलक्या हाताने सर्व साईडने दोन्ही बाजूने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने पाहू शकता अतिशय पातळ ही पुरणपोळी मी लाटत आहे, तरी पण ही पुरण आपले ह्या कणकेतून बाहेर येणार नाही. कणिक आपण छान आपटून अशी मऊ लुसलुशीत मळून घेतलेली आहे. जर याची अजून सविस्तर रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून विचारा, नक्की मी दाखवण्याचा प्रयत्न केली. तर इथे आपलं पाहू शकता अतिशय पातळ अशी पुरणपोळी लाटलेली आहे. तवाही आपला छान गरम झालेला आहे. सुरुवातीच्या पोळी टाकण्याआधी आपल्याला ते थोडेसे तेल लावूनही घेतलेले आहे. तर इथे पाहू शकता छान बबल्सवरनं आल्यानंतर आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे आणि पलटल्यानंतर पाहू शकता दुसऱ्यांदाही लगेच पलटी करून घेतलेली आहे आणि छान वरून तेल लावून घेत आहे. जर तुम्हाला तूप लावायचे आहे असेल तर तेही तुम्ही लावून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता आपली पुरणपोळी अतिशय टम्म अशी फुगलेली आहे. तर ही पुरणपोळी अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा, अतिशय मऊ लुसलुशीत बनते. तर अशा प्रकारे ही पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला दुसरीही पुरणपोळी अजून एकदा करून दाखवते. जे आपण पुरण भरलेला उंडा आहे तो छान सुक्या पिठामध्ये घोळून हलक्या हाताने ही पोळी आलटून पलटून लाटून घ्यायची आहे आणि ह्याच्या कडाही आपल्याला छान पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. मध्ये किंवा कडेला अजिबात जाड भाग ठेवायचा नाही, एकसारखी पातळ अशी ही पुरणपोळी लाटून झाल्यानंतर भाजून घेऊया. आता इथे सुरुवातीला तेल लावण्याची गरज नव्हती म्हणून लावलेले नाही. तर पाहू शकता पलटल्यानंतर आपली छान गुबगुबीत अशी पुरणपोळी काटापर्यंत अशी फुगलेली आहे. तर इथे तेल लावून घेते. तर ही पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आपली ही पुरणपोळी तयार आहे. तर पुरणपोळी झाल्यानंतर पुढे आपण पाहणारच आहोत. तर इथे पाहू शकता आपली मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी पुरणपोळी तयार आहे. तर ह्या पुरणपोळ्या एका जाळीवर काढून घेणे. छान पुरणपोळ्या झाल्यानंतर आपण इथे भज्यासाठी पीठ भिजवणार आहोत. तर इथे 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच इथे वाटण घेतले हिरवी मिरची, आलं लसूण तेही ह्यामध्ये टाकणे. इथे सर्व साहित्य तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, ओवा घेतलेला आहे 1 लहान चमचा, तो छान हातावर रगडून ह्यामध्ये मिक्स करणे. तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार, तर तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य पाणी टाकण्याआधी छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून झाल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. तर ज्यामध्ये आपण हिरवी मिरची वाटलेली होती, आलं लसूण, त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून हे सर्व भज्याचं पीठ छान भिजवून घेत आहे. तर हे भजी अतिशय टेस्टी लागतात, नक्की एकदा ट्राय करा. अतिशय पातळ किंवा दाट घट्टही मळू नये, थोडेसे सैलसर असे हे पीठ आपल्याला साईडला भिजवून ठेवायचे आहे. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलेच आहे. तर त्याआधी भजी बनवण्याआधी पापड व कुरडया तळून घेऊया. तर तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये ही गव्हाची कुरवडी, तर ही गव्हाची व तांदळाच्या कुरवडी तसेच पापडाची रेसिपी आपल्या चॅनल आधीच अपलोड झालेल्या आहेत. तेव्हा ह्या वाळवणाच्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर नक्की एकदा चॅनेलला व्हिजिट द्या, तुम्हाला सर्व रेसिपी पाहण्यासाठी मिळतील. तर इथे पाहू शकता गव्हाची व तांदळाची कुरडई अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर इथे सर्व तळून झाल्यानंतर भजीही तळून घेऊया. तर आपण आधी भज्यासाठी जे पीठ भिजवले आहे त्यामध्ये 2 ते 3 चिमूट सोडा टाकून त्यामध्ये अर्धा लहान चमचा पाणी टाकून छान हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर ह्यामध्ये खाण्याचा सोडा नाही वापरला तरी चालेल, पण खाण्याचा सोडा वापरल्याने छान आपले भजी आतून जाळीदार असे बनतात. तर आपण इथे आवडीनुसार लहान मोठे भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे आणि भजी छान आपल्याला मध्यम आचेवर कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहेत. हा पुरणपोळी बनवण्याचा जो घाट आहे अर्ध्या ते 1 तासामध्ये कसा पूर्ण करायचा हे मी दाखवलेलं आहे आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट करून सांगा. तर इथे भजी तळून झाल्यानंतर आपण इथे संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक सर्व करूया. तर इथे ताटामध्ये मीठ तसेच लिंबाची फोड, छान कांदा भजी, गुळवणी, त्यामध्ये दूध टाकलेले आहे, तसेच कटाची आमटी आणि मऊसूद असा भात. तर काही जणांना गुळवणीमध्ये दूध आवडत नाही, त्यामुळे मी नंतर शेवटला ओतलेले आहे. आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आणि इथे पाहू शकता कुरडईही ठेवलेली आहे आणि इथे गुळवणीमध्ये छान वितळलेले तूप, तसेच भातावर व पुरणपोळीबरोबर साजूक तुपाची धार सोडलेली आहे. तर हा पुरणपोळी बनवण्याची पद्धत आणि हा पुरणपोळीची थाळी लावण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.